जर तुमचं लेकरू सिंहाच्या पिंजऱ्यात पडलं तर तुम्ही काय कराल? या आईनं जे केलं ते पाहिल्यानंतर तुमचा देखील श्वास अडकून गेल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. प्राणी संग्रहालयात हजारो लोकांसारखं एक कुटुंब आपल्या छोट्या मुलीसोबत फिरत होतं. हशा, आनंद आणि अचानक एक क्षण, एक असा क्षण ज्याने सर्व काही हादरून टाकलं. गर्दीतून एक किंकाळी ऐकू येते. ती मुलगी क्षणात खाली घसरते आणि थेट सिंहाच्या पिंजऱ्यात कोसळते. भोवतालचं जग जणू थांबतं. लोक ओरडतायत, सुरक्षा रक्षक धावतायत, पण त्या एका आईने मात्र क्षणाचाही विलंब केला नाही. तिने जीवाची पर्वा न करता पिंजऱ्यात थेट उडी मारली. तिच्या डोळ्यात एकच गोष्ट, माझं लेकरू. आणि त्याचवेळी समोर दिसतो तो भला मोठा सिंह. त्याची नजर थेट आई मुलीकडे. हवेत मृत्यूची चाहूल, गर्दीत दहशत आणि आईच्या चेहऱ्यावर अपार धाडस. सिंह पुढे सरकतो. आई मुलीला आपल्या कुशीत घेत मिठी मारते आणि त्या क्षणी धावत येतात प्राणी संग्रहालयाचे कर्मचारी. सिंहाचं लक्ष विचलित करण्यासाठी ते मांसाचे तुकडे त्याच्याकडे फेकतात. कॅमेरा हलतो, लोक किंचाळतात, सिंह घेणार उडी, इतक्यात व्हिडिओ अचानक थांबतो. या व्हिडिओची सत्यता आजही वादात आहे. ए I generated की खरा प्रसंग? पण एक गोष्ट मात्र लाख टक्के खरी आहे, आई आपल्या लेकरासाठी मृत्यूला देखील हरू शकते आणि अशा ठिकाणी एक क्षणाची निष्काळजीपणाही संपूर्ण आयुष्य बदलू शकते, उद्ध्वस्त करू शकते.